विधिमंडळ अंदाज समितीचा दौरा नुकताच Dhule आणि Nandurbar ला झाला आणि याच दरम्यान Dhule शहरामधील गुलमोहर विश्राम गृहामध्ये 1.75 कोटींची रोकड आढळल्यानं खळबळ उडाली होती. आता या प्रकरणी आमदार अर्जुन खोतकरांचे निलंबित पीए किशोर पाटलांसह तिघांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. बघूयात या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
धुळ्यातील विश्रामगृहात सापडलेल्या रोकड प्रकरणी शिवसेना आमदार अर्जुन खोतकर अडचणीत येण्याची शक्यता आहे. कारण या प्रकरणात खोतकरांचे निलंबित स्वीय सहाय्यक किशोर पाटलांसह दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. Dhule शासकीय विश्रामगृहातील रूम क्रमांक 102 मध्ये तब्बल 1 कोटी 84 लाखांची रोकड आढळली होती. ही रूम अंदाज समितीचे अध्यक्ष आमदार अर्जुन खोतकरांच्या पीए किशोर पाटलांच्या नावे 15 मे पासून बुक होती असा आरोप होतोय. त्यामुळे प्रशासनानं अर्जुन खोतकरांचे पीए किशोर पाटलांचं तातडीनं निलंबन केलंय. किशोर पाटील हे गेल्या 20 वर्षांपासून शासकीय कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत. विधान भवनात सहाय्यक पदावर कार्यरत आहेत. प्रतिनियुक्तीवर अर्जुन खोतकर यांच्याकडे स्वीय सहाय्यक म्हणून रुजू झाले. 2016 ते 2019 या काळात अर्जुन खोतकर राज्यमंत्री असताना किशोर पाटील स्वीय सहाय्यक होते. गेल्या 17 ते 18 वर्षांपासून ते खोतकर यांच्या सोबत आहेत. यापूर्वीही खोतकर अंदाज समिती अध्यक्ष असताना किशोर पाटील त्यांचे पीए म्हणून काम करत होते.
नवीन जो कायदा आहे BNSS, त्याच्यामध्ये 173 प्रमाणे पोलिसांना 14 दिवस इन्क्वायरीचे अधिकार प्राप्त आहेत. त्या अनुषंगाने आपण त्याची इन्क्वायरी दिली होती, परंतु 14 दिवस होण्याच्या आतमध्येच 9व्याच दिवशी आपल्याला तो अहवाल प्राप्त झाला. त्या अनुषंगाने प्रथमदर्शनी आपल्याला जे पुरावे आढळले त्या अनुषंगाने मुंबई पोलीस अधिनियम कलम 124 अंतर्गत 3 लोकांवर हा गुन्हा सध्या दाखल केलेला आहे. तपास आम्ही माननीय न्यायालयाकडे परवानगी मागितलेली आहे, त्यानुसार तपास पुढे केला जाईल.
या रोकड प्रकरणी किशोर पाटलांचं नाव आल्यानंतर अर्जुन खोतकर आपल्या स्वीय सहाय्यकाचा बचाव करत होते. संबंधित रोकड किशोर पाटलांच्या रूम शेजारी विरोधकांनी आणून ठेवली असा दावा खोतकरांनी केला होता. मात्र आता पोलीस अधीक्षकांना अहवाल सादर होताच किशोर पाटलांवर गुन्हा दाखल करण्यात आल्यानं खळबळ उडाली आहे.
आता समजा मी 105 रूम 103 नंबरमध्ये राहतो आणि 102 मध्ये काही घडलं तर कोणी गांजा आणून ठेवला, कोणी ड्रग्ज आणून ठेवला, जबाबदार मी आहे का?
शासकीय नंबर.
अरे ऐका, याला जबाबदार आम्ही आहेत का? आता एखाद्या गोष्टीमध्ये काही घडलं असेल तर त्याला समिती कशी जबाबदार असू शकते मित्रांनो? 100% तो तिथं राहत नव्हता त्या रूम मध्ये.
त्यांचं निलंबन का केलं?
100% CCTV तपासा, 100% त्या रूम मध्ये 102 मध्येच ना ती रूम, 102 रूम मध्ये तो राहत नव्हता. आरोप होत असतात, आरोप असे करत असतात लोक, बिनबुडाचे आरोप करत असतात. तेव्हा मला असं वाटतं की कायदा कायद्याचं काम करेल, कायदा तपासेल.
धुळ्यातील विश्रामगृहातील कॅश कांड प्रकरण माजी आमदार अनिल गोटे यांनी उजेडात आणलं होतं. विश्रामगृहावर ठिय्या देत किशोर पाटील यांच्या कक्षात 5 कोटी रुपये असल्याचा आरोप त्यांनी केला होता. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी खोली क्रमांक 102 मध्ये इन कॅमेरा पंचनामा केल्यानंतर 1 कोटी 84 लाखांची रोकड मिळाली. त्यामुळे या प्रकरणी विरोधकांकडून आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडे बोट दाखवलं जात आहे.
तिथे चेअरमनला नजराणा देण्यासाठी नजराणा कोट्यवधी रुपये जमा होतात ठेकेदाराकडून. का? त्यांनी केलेली काळी कृत्य लपवण्यासाठी. खरं म्हणजे ही काळी कृत्य उघड करा. त्यांनी कामं केलेली नाहीत, त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, त्यांनी सरकारी पैशाचा अपहार केला आहे. बरं, हे महाशय कोण आहेत चेअरमन? तर एकनाथ शिंदे गटाचे, SNC गटाचे आमदार. त्यांचा पूर्व इतिहास काय आहे? ते आमच्याकडे होतेच. ते का गेले? त्यांच्यावर ईडीची कारवाई सुरू होती भ्रष्टाचाराच्या एका प्रकरणात. म्हणजे त्यांचा पूर्व इतिहास हा तसा तोच आहे.
तर अंदाज कमिटीत अर्जुन खोतकर आणि त्यांचे सीवे सहाय्यक जे गव्हर्नमेंटचे असतात किशोर पाटील यांच्यावर हा आरोप झालेला आहे. आम्ही पण आरोप नाही, आम्ही अर्जुन खोतकर आणि किशोर पाटील याच्यावर गुन्हे दाखल केला पाहिजे. मनी लँडिंगचा गुन्हे दाखल केला पाहिजे. ईडीने त्यात इनिशिएट घेतला पाहिजे.
शासकीय विश्रामगृहात 1.75 कोटींची रोकड सापडणं ही साधीसुधी बाब नाहीये. इतकी रोकड कोणी आणली, का आणली आणि कशासाठी आणली याचं उत्तर सुद्धा मिळायला हवं. किशोर पाटलांवर गुन्हा दाखल झाला असला तरी ते बळीचा बकरा आहेत का? या प्रकरणात कुणी बडे मासे आहेत का? हा तपास होणंही अपेक्षित आहे. भूषण चिंचोरे, प्रतिनिधी, Dhule.